आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लोणी काळभोर पोलिसांचा मटका जुगार अड्ड्यावर छापा, एकवीस हजारांचा मुद्देमाल जप्त करून सहा जण ताब्यात. थेऊर परिसरात खुलेआम सुरू असलेल्या मटका जुगाराच्या अड्ड्यावर लोणी काळभोर पोलिसांनी गुरुवार दिनांक तेरा रोजी छापा कारवाई करत एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून सहा जणांना ताब्यात घेतले आहे. मटका चालक अभिजित दत्तात्रय गायकवाड याच्यावर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ याप्रमाणे चार गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी पोलीस अंमलदार मंगेश नानापुरे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात सरकारच्या वतीने फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदार मंगेश नानापुरे हे लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवारी पेट्रोलिंग करत होते, तेव्हा थेऊर ग्रामपंचायत हद्दीतील भीमनगर परिसरात खुलेआम मटका जुगार सुरू आहे अशी खात्रीलायक माहिती पोलिसांना एका खबऱ्यामार्फत मिळाली होती. यानुसार मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला, तेव्हा मटका चालक अभिजित गायकवाड हा त्याच्या आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीरपणे मटका जुगार पैशावर खेळत असताना मिळून आले. पोलिसांनी या छाप्यात रोख रकमेसह एकवीस हजार चारशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे, तर सहा जणांना ताब्यात घेतले असून मटका चालक अभिजित गायकवाड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार तेजस जगदाळे करीत आहेत. ही कामगिरी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुनील नागलोत तसेच शैलेंद्र कुदळे, योगेश पाटील, पोलीस अंमलदार मंगेश नानापुरे, संदीप धुमाळ, सोमनाथ गळाकाटे सोनावणे यांच्या सह यांच्या सहकार्याने केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.